महिला म्हणजे केवळ कुटुंबाचा आधार नसून समाजाची खरी ताकद आहे. प्रत्येक स्त्रीमध्ये असलेल्या ध्येयाने, जिद्दीने, आत्मविश्वासाने ती कुठलीही गोष्ट सहज साध्य करू शकते. आपल्या आयुष्यातील आई, पत्नी, मुलगी, बहीण, मैत्रीण किंवा सहकारी यांच्या योगदानाशिवाय आपलं जीवन अपूर्ण आहे. यांच्या अथक परिश्रमाने, त्यागाने, प्रेमाने संपूर्ण समाज घडतो. महिला केवळ घराची जबाबदारी सांभाळत नाही, तर त्यांनी प्रत्येक क्षेत्रात स्वतःचे एक अस्तित्व निर्माण केले आहे. शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान, कला, क्रीडा, राजकारण, व्यवसाय अशा विविध क्षेत्रांमध्ये त्यांनी स्वतःचा ठसा उमटवला आहे. महिला दिनाचे औचित्य साधत बदलापूर पश्चिम येथील चर्च रोड परिसरात वॉर्ड क्रमांक 17 येथील शिवसेना शाखेत शमन कॅन्सर सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने जागतिक महिला दिनानिमित्त भव्य कर्करोग शिबिर व इतर आरोग्य शिबिराचे आयोजन हे युवा नेतृत्व, समाजसेवक व माजी नगरसेवक तुषारदादा बेंबळकर यांच्या आयोजनखाली व तसेच शिवसेना शहर प्रमुख वामनदादा म्हात्रे यांच्या मुख्य मार्गदर्शनाखाली राबवण्यात आले. यावेळी मुखाचा कॅन्सर म्हणजेच ओरल कॅन्सर याची देखील तपासणी करण्यात आली. आजकालच्या धावपळीच्या युगात महिला स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करते, परंतु तुषारदादा यांनी जो उपक्रम राबवला आहे त्यामुळे अनेक महिलांनी आरोग्याची तपासणी करत तुषारदादा बेंबळकर व वामनदादा म्हात्रे यांचे विशेष आभार व्यक्त केले. तुषार बेंबळकर यांनी स्वतः शिबिरामध्ये महिलांच्या समस्या जाणून घेत लक्ष दिले. यावेळी अनेक महिलांनी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांच्याशी संवाद साधला असता बदलापूर शहराला वामन म्हात्रे व युवा नेतृत्व तुषारदादा बेंबळकर यांच्याशिवाय पर्याय नसल्याचे मत अनेक महिलांनी व्यक्त केले.
8 मार्च म्हणजे जागतिक महिला दिवस आणि जर आपण पाहिलं तर हा महिला दिवस जो आहे तो चर्च रोड, वॉर्ड क्रमांक 17 या ठिकाणी जो आहे तो साजरा करण्यात आलेला आहे. विविध प्रकारचे उपक्रम जे आहेत ते या ठिकाणी राबवण्यात आलेले आहे. मग त्यामध्ये कर्करोग निदान शिबिर असेल किंवा इतर विविध शिबिर असतील, त्याचं आयोजन जे आहे ते तुषारदादा बेंबळकर यांच्या सोबतच वामनदादा म्हात्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्याला पाहायला मिळत आहेत. विविध महिलांनी याचा लाभ घेतलेला आहे. आपल्यासोबत महिला असणार आहेत, आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात की आजचा हा दिवस खरं तर खूप महत्वाचा मानला जातो. संपूर्ण जगभरात महिला दिवस जो आहे तो साजरा केला जातोय आणि त्याच दिवसाच्या अनुषंगाने सध्या आपण बदलापुरात आहोत आणि एकंदरीतच महिलांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात. क्या कहना चाहोगे आज के दिन के बारे में?
आज के दिन महिला दिन का शुभेच्छा। और मैं सोचती हूँ महिला के लिए एक बहुत बड़ा प्रोग्राम रखा है वामन दादा ने, वामन दादा और तुषार बिंबलकर ने। और तुषार बिंबलकर और वामन दादा रहेगा, बदलापुर से कभी नीचे नहीं गिर सकते, क्योंकि इतना अच्छा काम करते हैं वो लोग और महिला के लिए उनका बहुत सपोर्ट है और महिला का बहुत रेस्पेक्ट भी करते हैं। और दूसरी बात क्या है बोलेगा तो बाकी लोग को दिखावा के लिए करते हैं, लेकिन ये लोग को कोई हमारा पक्ष के लिए वोटिंग करना चाहिए या हम लोग कुछ बेनिफिट मिलेगा करके नहीं। मैं अब साल का 12 महीना काम करते हैं, ऐसा नहीं है एक दिन काम करते हैं और छोड़ देते हैं। खाली इलेक्शन आया तो चार डब्बा बैठ बांटा और बाजू में हट गया, ऐसा नहीं है। इनका देने का ये भी इतना भरभरा के वो 10 पैसा कमाता तो 2 पैसा, 5 पैसा तो वो जनता के लिए काम करते हैं। और वो 10-15 साल का पहले ये बदलापुर देखने का लायक नहीं था। कोई औरत वो नदी का उधर जा भी नहीं सकता था, ऐसा कंडीशन था। कोई घर से बाहर 6 बजे के बाद में कोई घर से बाहर, मेरा भी 22 साल हो गए इधर, 22 साल में मैं देख रहे हैं अभी इतना इधर इम्प्रूव हो गया। और हर चीज के लिए, कोई चीज के लिए कोई नाम रखने का नहीं, खाली एक रेड जोन का एक हटेगा ना, फिर वो लोग ना समझो सोने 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 पे सुहागा, इतना उन लोग को उनका वो एक इच्छा है, वो रेड जोन हटना चाहिए। सब लोग ऐसा बिल्डिंग सबका गिरने को तैयारी में है, के लिए वो वामन दादा करेगा, हम तो सबको भरोसा है पूरा लेडीज को 100%। और वामन दादा का ये क्या है, क्योंकि जो वो बात बोलेगा, अगर नहीं होता तो वो बोलेगा ये मेरे से नहीं होएगा, अगर होता तो वो पक्का करेगा और जी जान से मेहनत करके करेगा। उनका नाम खराब करने के लिए बहुत जन ने कोशिश किया, लेकिन उनका नाम तो खराब नहीं होएगा, क्योंकि अच्छा काम करने वाले को थोड़ा देर लगता है, लेकिन जरूर उनका काम सक्सेस होते हैं। और तुषार तो क्या राम का साथ में जो हनुमान कैसा रहता है, राम समझो वामन दादा और तुषार हनुमान समझो, वो उनके साथ में हमेशा तो कंधे पे कंधे मिला के काम करते हैं, इतना सालों सालों से काम कर रहे हैं।
एकंदरीतच या शहराला एक युवा नेतृत्व लाभले आणि त्यांच्या आयोजनाखाली आपल्याला या ठिकाणी विविध कार्यक्रम पाहायला मिळत आहेत. काही आणखी महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. खरं तर महिलांचा एक दिवस नसतो, 365 दिवस महिला दिवस साजरा होतो. अनेक आगळे वेगळे उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. काय सांगाल आजच्या दिनानिमित्त?
सलाम नारी शक्तीला असं म्हणत आज खूप छान प्रकारे वामनदादाच्या मार्गदर्शनाखाली तुषारदादांनी हे इतकं मोठं शिबिर आयोजित केलं आहे. त्याचा बऱ्याच महिलांनी खरं तर उपयोग करून घेतला पाहिजे आणि बऱ्याच महिला येत सुद्धा घेत आहेत. पण मला एवढंच म्हणायचं आहे की तुषारदादा वामनदादांच्या मार्गदर्शनाखाली खूप सारे असे कार्यक्रम, शिबिर म्हणा किंवा डोळे चेकअप म्हणा किंवा इतर अजून गोष्टी आहेत त्या आमच्या वॉर्डमध्ये ठेवत असतात आणि त्याचा खरंच प्रत्येकाने लाभ घेतला पाहिजे, हेच मला म्हणायचंय. आणि मी हेच म्हणेन की आज सगळ्या महिला वर्गांना आज जे शिबिर ठेवलंय त्याच्यासाठी तुषारदादांना खरंच खास करून धन्यवाद म्हणायचं आहे. आणि ह्या मार्फत मी खरंच त्यांना म्हणेन की खूप खूप धन्यवाद. असेच काही शिबिर म्हणा किंवा काही डोळ्याचे कार्यक्रम किंवा अजून पण काही कार्यक्रम आहेत, आधार कार्ड, आभा कार्ड, आयुष्यमान कार्ड, हे दादा काही ना काहीतरी ठेवतच असतात आणि असेच शिबिर इथून पुढे सुद्धा चालू राहू दे हीच अपेक्षा आहे. धन्यवाद.
खरं तर धावपळीच्या युगात प्रत्येक स्त्री जे आहे स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करताना पाहायला मिळते, परंतु आजच्या या शिबिरामुळे अनेक महिला ज्या आहेत ते या ठिकाणी उपस्थित राहून या शिबिराचा लाभ घेत आहेत. अनेक महिला आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
सर्वांना जागतिक महिला दिनाच्या शुभेच्छा. वामनदादांनी जो आजचा कार्यक्रम राबवला आहे ना, तो खूप चांगला आहे, कारण बायकांना स्वतःकडे लक्ष देत नाही.
आज त्या स्वतःहून येऊन स्वतः चेकअप करतात, कारण त्यांनी त्यांच्यासाठी वेळ काढलाय बायकांनी. आज बहुतेक करून ते 300 ते 400 महिला येऊन गेल्या, पण 500 ते 600चा जणी तरी येऊन इथे चेकअप करतील आजच्या दिवसामध्ये. तेव्हा सर्वांनी आज इथे
खरं तर सकाळपासूनच जर आपण पाहिलं तर या ठिकाणी गर्दी पाहायला मिळते आणि एकंदरीतच विविध जे शिबिर आहेत त्या ठिकाणी राबवले गेले आहेत आणि प्रत्येक जण जो आहे तो तुषारदादा बेंबळकर असतील किंवा वामनदादा म्हात्रे असतील यांचे आभार व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळतो. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत, Thalak varta, Badlapur.